याला काय वातावरण तयार झालं पावसाचं. बायको रानात गेली वाटतं केव्हाची, काय यायला काय माहिती, काय करू राहिली काय माहिती रानात. हां, पाण्या पावसाचं घरी निघून यायचं, या अवकाळी पावसाचं लय अवघड राहते.
काय हो? काय बडबड करू राहिले?
काय ते मी म्हटलं रानात गेली तू काय करतो तेव्हा टाईम, एवढा पाऊस फुटलाय का काही? हा
गेले होते बाई, तो एक वाफा राहील होता ना.
लसणाचा तो काढून आणला काय?
हा, तुमचं तर काय लक्ष नाही.
अरे मागाच लक्ष पण आता ये या टायमाचे पाऊस कसं राहत तुला माहिती आहे ना.
हा, उठले का ब खाल्लं का चालले बंबा बारीक इकडच्या तिकडं. शांती आहे शेती कराय. एवढा भला मोठा वाफा आणि लसूण पा किती निघला.
मग आता काय करावं आता, जर जर लक्ष द्यायला कोण नाही आपल्याकडे. हा
मला तर ना तुम्हाला सांगू का बाई, लय कटाळा आला आता ही शेती करून करून. तुम्ही तर काही पाय नाही देती, आले कधी नव्हत का लगेच संध्याकाळी म्हणता माय पाय दाब, मायले पाय दुखत आहे. मा डोक्यात आहे ना वेगळाच प्लॅन चालू आहे.
काय
मला आहे ना आता नको नको झाले, कारण आहे ना अं, प्रत्येक टायमाला मीच उभी राहते. हं, आणि मा काही शरीर आयुष्यभर तरुण नाही राहणार, म्हातारी होत चालली मी आता.
आणि मग
मला असं वाटतं दोन दिवस मस्त आयुष्य आरामात सुखात जागा. ती संगी पाहिली का, ती खालच्या आईची संगी
मग तिला काय केलं?
मस्त होती, तिच्या अं, सासऱ्याने कमवून ठेवेल दहा एकर जमीन, मस्त वपली. आणि अशी होती पहिली, या बाय अशी झाली, अशी गाडी, ती गाडी कोणची आता निघली नवीन, त्या ठार गाडी ती ती बसून.
फार
हा माहिती आहे का. आणि मी आहे इडं कशी ते दहावी शाळा शिकले, पण मला काही शिक्षणाचा उपयोग नाही झाला बाई.
मग आता तू कशी ती, मग आता घासायची कोणा कोणा घासायची?
हा मॅच घासायची.
आता मी नाही घासायचं तो बरोबर.
बरं मी काय म्हणते ऐका ना,
हा नाही तो बरोबर मी घासत नाही का? तो मला कुठं मोकळं सोडला का?
तुम्ही कोणचा तीर मारलाय हो? काय काम करू राहिले तुम्ही?
बस.
हा एरीच बोलायला इथे.
अरे उठसूट सारखं मला मळ्यात तांगडीची घासायला आणि तू नाही म्हणते
ऐक ऐका ना मा दोन शब्द बर का.
काय?
अं, मा काय मत होतं माहिती आहे का, आपण ही जमीन वापरून टाकावं बरं का. आणि ना जेवढे पैसे येतील ना मस्त आहे ना, वाटलं तर या बाय तुम्हाला काम नाही होत ना, आता कशी पाय टाकून बसले, असं पाय टाकून गल्ल्यावर बसायचं, मस्त एक हॉटेल टाकून. तुम्ही फक्त काय करत नुसता पैसा छापायचा गल्ल्यावर बसून. हा
शांते, अरे तो काय डोक्यावर पडले का काय तू? हा अरे का
अहो या मातीमध्ये काय राहिलंय? हा मर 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 कष्ट करायचे, एक रुपयाचं द- दोन लाख रुपये लागवड लागाय लावायचा आणि वीस रा- लाखाचं उत्पन्न, वीस हजाराचं उत्पन्न निघत, काय निघत त्याच्यामध्ये? हा त्याच्यापेक्षा एखादं हॉटेल टाकलं आणि जर तुम्हाला सांगते लिंक लागली आणि भराभरा जर गिराईक चालू झाले, मग ते हॉटेल अं, काचा असो, जेवणाचा असो का नाश्त्याचा असो, तर लिंक लागली ना आपली तर असं पावड्याने पैसा वाढशाल माहिती आहे का.
हा का?
मग आणि त्या संगीच्या नवऱ्याने काय केलं, ते याचं दुकान टाकेल ते नाही का, काय म्हणते त्याला, हा तेच ते टाकेले.
बिअर बारचं
तुम्हाला सांगते, त्याला त्याला कधी सोनं पाला भेटत होतं का?
मग मी तेच टाकीतो.
हा, सगळ्या बोटांमध्ये अंगठ्या आणि बाई त्या संगीचा तर थाटी विचारूच नका. अगं ग ग काय तिची ती साडी न काय पैठणी आणि काय त्या गळा का सोन्याने भरेल, काय तिची ते आवडले कानातले सोन्याचे. आणि अशी होती, अशी झाली, मला ओळखू ना बाई. म्हणलं कोण ग? अहो म्हण मी संगीत ना, शांताबाई संगीता आहे ना. बाया म्हणले तू तर मला ओळखू येईना. हा, तेव्हा ती अशी झाली तेव्हा मी कशी होईल?
बरं मी काय सांगते मग करू काय, मला ओळखीचा एक बिल्डर आहे, त्याला बोलू का मग?
हा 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 आता कसं तुमच्या डोक्यात बसलं काही म्हणा बाई, पण तुमच्यासारखा नवरा आहे ना आक म्हणजे कोणालाच नाही.
हा ना?
हा, मी तर बाई तुम्हाला सांगते, अशी शहरात गेले, मी काय म्हणते आपण ती गाडी घेऊ बरं का. आणि या बाय असं रुबाबाती असं ना गावामध्ये, या बाय कुणी मेलं का दहाव्याला मौतीला लग्नाला, या बाय डाग दागिने घालून आणि मस्त आयटीत बसून यायचं. लोक नुसते तोंडात बोटं घालतील, म्हणशील काय त्या बाब्याचा अवतार होता आणि काय त्या शांतीचा आणि काय त्यांचे दिवस आले.
हा
अहो डोक्यात घ्या थोडं. दारू पिणारे भिकारी झाले आणि दारू विकणारे करोडपती झाले.
नाही बरोबर.
आपल्याला दारूच विकायची, बियर बार टाकू मोठं.
हा हा बरोबर.
हा, आलं का ध्यानात? करा फोन, तुमचा एखादा माणूस असेल ओळखीचा.
बिल्डरला करू फोन मग.
हा करा मग, करा म्हणजे धमकाला धरी.
अरे शांत शांत आहे, लय डोकं बारीक होतो.
अहो तुम्हाला माहिती आहे ना, हा मा डोकं म्हणजे किती हुशार आहे मी माहिती आहे ना.
हम्म. हम्म.
हा, म्हणून मा बाप म्हणायचा. हा काही म्हणा पण माय पोर लाखात एक आहे.
हा हॅलो नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा बाबराव बोलतोय.
बोला बाबूराव, कसं काय आज आठवण काढली?
आता मला अशी आठवण आली, बरं तुम्ही जमीन पाहिले का आमची?
तुमच्या जमिनीजवळच बघतोय मी.
म्हणजे इकडे जवळ आहे का?
हा, चा- चांगदेव पाटलाच्या इथं आहे मी आता.
हा पण मग काय म्हणा माहिती आहे का तुम्हाला? या ना. कोणाची काय
चांगदेव पाटलाच्या इथं.
इकडे पाठीमागे?
हो, ती जमीन घेतोय.
असं असं. बरं मी काय म्हणतो, ते पान ती झाली की लगेच आमची पाहिले. हा
अच्छा, किती एकर आहे?
ते मावली पंधरा एकर आहे.
पूर्ण द्यावं लागेल.
हा पूर्ण द्यायची ना, आम्हाला काहीच ठेवायचं नाही आता.
बरं, येत. हा, येतो. इथलं काम आवरलंय माझं, येतो मी.
हा माझ्या बायकोचा आमचा विचार झालाय, आम्हाला शेतीच आता ठेवायची नाही.
गट नंबर सांगा मला.
हा तुम्ही इकडे या जवळच.
लवकर या, लवकर या मग.
गट नंबर सांगा मला, बघावं लागेल.
गट नंबर दोनशे पंचेचाळीस.
बरं बरं, ठीक.
हा
तो खालचा सांगा ना.
नाही एकच आपला खालचा वारला.
काय तुम्ही, अहो तो शहाण्णवचा गट नंबर सांगा ना तो.
चाल इकडं आलं सांगू टाक चाल.
तुमच्या काय डोक्यात आहे का नाही? उताराचे गट नंबर लक्षात नाही तुमच्या.
तो आहे तू लय मागून सांगते काय?
आणि त्या खालच्या वळाच्या वावराचा
हा तो राहिला खालचा तो
तुम्ही तर भरमिष्टच झाले बाय. ते काला ठेवित एक वा ते नाही ठेवायचं, अख्खं फुकून टाकायचं.
तो लहान गट आहे मरू दे. अगं तो लहान गट राहू दे, कधी मध्ये आला तर उभं राहायला जागा आपल्याला.
नका नका, लहान नाही काला इड लोक जाऊन वावरांमध्ये हागात आहे, काला ठेवायचं, सगळं फुकून टाकायचं. तुम्हाला सांगते हे घर हे घर सुद्धा फुकायचं आणि असा फ्लॅट घ्यायचा ना.
तुला खायला राहण्याची लेख अडचण झाली बा. हा.
तुम्हाला सांगते ते नाही का बाया ते वर जाते आणि खाली येते काय हो?
लिप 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 नाही का?
हा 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 तेच तेच मला लय हौस आहे बाई.
अरे तुला मानता येईना पण तू होती वर यायचं खाली यायचं वर यायचं.
ते लहानच्या गटा खाल्ल्या गटात माझ्या ध्यानातच कुठे आहे
नाही नाही ते दाखवून देते बाबाला आता.
तर खालच्या रानाचं आहे ना, तू नंतर बोलली मागून. हा हो नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बसा बस.
बसा ना बसा.
अं, बसायला एवढा काही वेळ नव्हता माझ्याकडे.
हो बसा, दोन मिनिटं बसा, बोलू बस बसा. आता झाले तुम्ही.
चहा ठेवू का?
नाही नाही
काय काय घेणार तुम्ही? काय कोल्ड ड्रिंक्स वगैरे?
नाही नाही काही काहीच नाही काहीच
माझा बिझा नाही जाते नाही म्हणते घ्यायला.
बरं, जाऊ दे, मुद्द्याचं बोल.
हे बघा,
हम्म.
भरपूर बोजा आहे बरं का याच्यावर.
हा हा ते काय झालं, ते एकत्रित काढलं होतं ना ते बजा, ते काय झालं भरायचंच राहिलं आमच्याकडून.
हे बघा ना बोजा किती आहे.
ते भरता येईल, त्याचं काय टेन्शन नाही. तुम्ही दिले का आम्ही लगेच भरणार.
या या तीन बहिणी का तुमच्या?
कोणत्या? हा त्याचं काही हरकत नाही,
ते दिले दिले त्यांना हक्क सोडपत्र करेल.
त्याला सगळं देऊन टाकेल फक्त. हा हा त्याचं नाही काय टेन्शन.
हा आळे पडले होते ते तसे.
हम्म.
हम्म.
सगळं सहाय्य घेऊन टाकेल त्यांच्या लगेच.
हम्म.
तुम्हाला सांगते, त्यांचे लग्न झाले ना तेव्हाच आम्ही त्यांचा कार्यक्रम केला.
हा हा पण मग दहा एकरचा गट आहे.
हा दहा एकर मग तो वर माळाचा आहे
दहा एकरचा गट आहे.
खालचं सांगा ना ते, ते पाच एकर सांगा ना.
अजून खालचा राहिला ना. अहो खालचा पाच एकर राहील अजून.
आणि अं, विहीर एकच दिसते, एक विहीर आहे.
हा एक विहीर आहे, एक उभं बोर आहे.
बोरवेलचं नोंदणी नाही याच्यामध्ये.
आता नोंदणी नाही करेल आम्ही अजून.
सोलर पंपचं घेतलेलं वाटतं.
हा हा ते
दोन हजार दोन हजार आठ पासूनचं कर्ज आहे, आजपर्यंत भरलेलं नाही.
हा ते जरा लेटच झालं. आम्हाला काय वाटलं सरकार असं स- सवलत द्यायचं, कर्ज भरू नका कर्ज भरू नका, आणि आता कर्ज माफी होती ना हो, त्या आशेनं राहिलो आम्ही.
हम्म. अच्छा,
म्हणलं होईल बा माफ आपल्याला असं.
काय नाही, थोडं आहे. एकतीस लाख तीन हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये.
हा ते व- व्याज झालंय ते जास्त, खरं एकवीस लाखच होतं, तर जवळजवळ अकरा लाख तर व्याजच झालंय ते.
ते आम्हाला पाच वर्षापूर्वी होतं ना, ते माफ झालं होतं, त्या भरोशावर राहिलो आम्ही.
हा असं.
दोन हजार सात ला माफी झाली होती ना, कर्ज माफी.
हा हा करेक्ट करेक्ट.
आम्हाला वाटलं आता होईल.
हा
हे आठच आहे, मग तुम्ही आठ पासून काढलं तर भरलंच नाही.
भरलेच नाही मग आम्ही असं. हं.
बरं आहे, बरं.
असे लय लोक करता, काढी द्या भरती नाही.
चला मला दाखवा अं, क्षेत्र दाखवा मला, आणि मला निघायचं, वेळ झाला.
हा हो का?
बर चला.
ए शांत चल दाखवून दे यांना.
साहेब बाबा इथून लागलो आपण हा. आपला गट आहे हा.
अच्छा
हा डायरेक्ट डायरेक्ट डोंगराचा पोट. हा आणि बा इथून बी लागलो तेव्हा एक अं, माल काढलाय आम्ही कांदे कांदे तर डायरेक्ट आमरे. हा
अच्छा, म्हणजे असा फ्रंट कमी आहे गेला.
हा असं फ्रंट कमी आहे.
अच्छा,
आणि हे बाई हे कांदे काढायचं काम चालू आहे पा. हे बाई हा झाडाखाली कांदे टाकले.
हे आपलेच आहे का?
हे बघ, तुम्हाला सांगतो
हळू आहे, हळू आहे.
तुम्हाला सांगा साहेब, हे बघ एक कांदे, तेव्हा ट्रॅक्टर उभा आहे बाबा, कांदे काढायचं काम चालू आहे.
हा.
आणि जवळजवळ मला वीस लाखाचे कांदे उपीत आले आतापर्यंत.
हा.
साहेब जमिनीचं काहीच पाहू नका, आमची जमीन मुरमाट नाही. तुम्हाला सांगते का हो?
हो, माणूस टाकला तर माणूस उगतो वर.
तंबाट टमाटे लावले होते, टमाटे एक एक टमाटे हे ओढलं.
हे, हा हातात माव हातात मावत नव्हतं कुडायला.
हा वांगे आणि वांगी
भाऊ वांगे लय वांगे
सगळी जमीन माहिती आहे ना?
दहा लाख नुसते वांग्याचे झाले.
सगळे एक खाटी कुठेच नाही आमची, रिकामी कुठेच पडेल राहत नाही.
हा
पूर्ण पाणी बिणी सगळं, विहीर बारव सगळं, मोटरी पाहून घ्या तिकडं, कनेक्शन बिनेक्शन सगळं.
एक मिनिट, हा, एक मिनिट.
मोटरीचे बिल बिल काय थकेल नाही, काही नाही.
विहिरीत बघा ना, एक दोन तीन चार पाच नाव आहेत.
हा. नाही ते विहीर आहे काय ते सामायिक विहीर आहे ना भाऊ बांधायची आमची ती- इ-
हा, मग तिथं पाणी पुरतं का नंतर?
अहो तिच्या खाली जवळजवळ पंच्याहत्तर एकर क्षेत्र बीज होती ती.
तिन्ही ऋतूत पाणी राहत, तिन्ही ऋतूत.
अच्छा,
हा पाणीच निघत नाही तिचं, प- पाणीच निघत नाही शांता कधीच नाही.
हा उन्हाळा पावसाळा हिवाळा आटतच नाही ती.
ठीक आहे, काय हरकत. आणि अं, काय तुमची काय इच्छा काय, म्हणजे एक ऑफर काय तुमची?
आता काय करू साहेब, आता आपण एक ठिकाणी निवांत बसू, बैठक टाकू.
बरं चालेल. हे बघा, आता ही जी आमराई आहे, आमराईपासून सरळ सरळ डायरेक्ट डोंगर,
काय माहिती. हा हा डोंगर डोंगर
हा
आणि हा बी पट्टा सेम टू सेम तसाच
डोंगर.
डायरेक्ट तो
डायरेक्ट डोंगर.
हो,
पोल दिसतो का पोल,
अच्छा
निमा डोंगर आपलाच,
त्या पोल पर्यंत. हा
अच्छा,
इकडला डोंगर आपला, तिकडची बाजू त्या साईडची दुसऱ्याची, निमा डोंगर आपला आहे.
बर. हा, पावसाळ्यामध्ये काही उपळत वगैरे काही?
काहीच नाही. तुम्ही की बा- धार पावसात उभे राहा, तुमचा पाय भरणार नाही, काहीच नाही, ट्रॅक्टर फसणार नाही, काहीच नाही.
अच्छा, बर. हा, पूर्ण क्षेत्रामध्ये पाईपलाईन वगैरे आहे?
सगळं जिडे तिडे बारे काढील आम्ही. हो, तीन इंची पाईपलाईन करेल.
अच्छा,
हो, फक्त बटन दाबायचं, तुम्ही म्हणले या वावरात पाणी काढायचं, फक्त पाणी काढून घ्यायचं.
बर. हा, आता सध्या
पंधराच्या मोठी दोन पंधराच्या.
हा
सध्या कोणते कोणते पिकं तुमच्या क्षेत्रामध्ये अवेलेबल आहे?
आता आमच्या ह्याच्यात या इकडे जनावर घास करेल.
हा, ते असंच जाऊ द्या.
हा हे कांद्याचे बियाणं लावेले, हे इकडे बियाणं कांद्याचे लावेले.
हा, बर. हा, बर.
हम्म
आणि तुम्हाला सांगा तेव्हा इकडे कांदे काढायचं काम चालू आहे. बरं हो साहेब, मी काय म्हणतोय, आता तेव्हा इकडून खाली आता कांदे काढायचं काम चालू आहे, बरोबर?
हा हा, बरोबर.
बरं, त्याच्या खाली ना रताळा करेल अडीच एकर.
हम्म. अच्छा अच्छा, बर.
हा त्याच्या खाली शेजारी परत तिकडं गाजर करेल दोन एकर,
अरे वा.
हम्म
आणि त्याच्याच कडाकडाने एक दीड एकर मुळे लावेले.
हा
अच्छा, हा,
पण तुम्हाला एक सांगा साहेब, पण ते रान मी काही लगेच जाणार नाही तुम्हाला, ते पीक मी काढणार आहे.
का बर?
रताळ गाजरांमुळे. हा तुम्ही वाटलं हे कांदे ना तुम्ही सामान स्वतः घेऊन जा व्यवहारामध्ये.
नाही ना बा, नाही ना, नाही नाही असं नाही राहत.
काय ग? कारण गाजरीमुळे रताळाचा भाव इतके कष्ट करेल आम्ही.
हा, दरवर्षी आम्ही ना खरंच फायदा त्याच्यातच आमचा
ऐका ना,
हा बस.
होतो आहे ना.
हा कोणत्या?
तुम्ही तुम्ही अर्ध द्या ना मला. गाजर अर्धे द्या, मुळे अर्धे द्या, रताळे अर्धे द्या.
मी काय म्हणते साहेब, तुम्ही कांदे ना वाटलं तर एक ट्रॅक्टर जास्त घेऊन जा.
हा नाही नाही आखेच जाऊ दे ना, आखेच जाऊ दे ना.
हा हा ते बघ, ते तेवढं ढीग पा त्यांना दाखवा.
हा जा तेवढे आखे घेऊन जा व्यवहारामध्ये वाटलं तर.
हा फक्त
रताळ्यांना मार्केट राहते का?
हो आता काय सांगा खाऊ.
अहो लय पैसा होतो आम्हाला दरवर्षी लय.
नाही नाही जा दे, मार्केट नसलं ना पण ते माझं पीक आवडीचं पीक आहे ते. ते मी मा हाताने काढल्याशिवाय मी कोणाला देत नाही.
बरं चला, बरं चला, बसून आपण बोलू या विषयावर.
हा आम्ही दोघं काढल्याशिवाय ना कोणाला देत नाही का ग?
हा
बरं बरं, बसून बोलू आपण.
कारण ते लावायला ते तिकडे आता ले- दिवस गेले आम्हाला का ग?
हो. आणि तो दुसरा गट कुठे आहे?
कोणता?
ते अजून पाच पंधरा एकर बोलले होते ना तुम्ही.
हा तो खाल्ला ना
हा
तोय बी तोय बी दाखवून देतो आम्ही.
तो गट तोही दाखवतो खालचा, तो तो खालच्याला ना थोडं लांब जावं लागेल ना. हा
खालचं म्हणजे मला बांधायला बांधच पाहिजे.
मी काय म्हणते, अं, त्यांना आहे ना या इकडच्या रस्त्याने जा आणि गाडीवर त्यांना तो गट दाखवून दे.
नाही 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 नाही, असं नाही घेत मी.
बरं चाल.
आता हे वावर जे आहेत ना तुमचं, बांधायला बांधे डायरेक्ट, म्हणजे इथनं धरलं की डायरेक्ट त्या याच्यापर्यंत सरळ असा उभा गट आहे, असंच पाहिजे मला.
हा हं. काय झालं सरळ होत.
नाही नाही ऐका तुम्ही दोन मिनिटं साहेब, सरळच आहे, बांधाला बांधच आहे. पण काय झालं, मध्ये आम्ही एक मोठा बांध टाकेले ना, तिथे आम्ही ना वालवड लावेले, तारीवरचा वाल बांधाव, त्याच्यामुळे शिरायला जागा नाही. मग तुम्ही काय करा, आपल्या खालच्या वाळाच्या बाजूने घेऊन जा.
हा ठीक आहे, असू द्या. त्याचा नंबर, गट नंबर द्या मला, गट नंबर द्या.
नंबर देतो तुम्हाला. एकसष्ट बासष्ट आहे.
बरं बरं ठीक, काय हरकत नाही.
हं.
त्याचे सर्व डॉक्युमेंट मागून घेतले मी.
हा ना. हं.
हे बघा, असे डॉक्युमेंट तुमच्याकडे ना तुम्हाला तुम्हाला मिळते नाही.
हा नाही बरोबर.
हे तुमचे जे कर्जाच्या बाकी आहे ते सर्व आम्हा आम्हाला अवेलेबल करता येतात.
हो हो.
तुमचे अनिवार्य वगैरे सगळ्या गोष्टी आहे.
काय झालं सर?
बरं मी काय म्हणते, मुद्द्याचं बोला ना,
बरं मी काय म्हणतो,
अ, बरं साहेब.
भाव बिव ठरवून घ्या
हा हा.
आता हे जे लोक आहेत ना,
पटकन. हा मग
हं.
हे बघा, हे तीन तीन ज्या बहिणी तुमच्या, त्यांना आळे लागलेले आहेत, बरोबर?
हा हा त्याचा नाही विषय काय.
त्यांचा विषय संपला. पण हे शिरपतराव कोण आहे?
तो भाऊ आहे ना आपला.
हा, त्यांना समक्ष बोलवा माझ्या,
आई आहे ना ते आहे इकडंच आहे ना.
बोलवा ना मग.
ए शिरपत, अरे बरा काय झोपा घेतोय नुसता? हा
अं, मी काय म्हणते साहेब,
काय?
अं, त्यांना नाही बोलावलं तर घेऊ ना करून आपण.
नाही ना होत, नाही होणार,
हा अं, थोडंफार घेतलं असतं मागं पुढं करून का हो?
नाही नाही असं नाही चालत.
हा
काय म्हणतो?
ये ना काय करते?
आणि पडलो होतो.
ए, अगं, तू बस, तू का बस
बसा. नाही मी हाय उभी राहते.
आठ दिवस होईल का
अहो
काहीतरी.
नाही राव.
पहिले पहिले
हं, बरं हां.
तब्येत बरोबर नाही, पडलो.
झालंय काय तुला? काय तब्येत बरोबर नाही सांगतही नाही का दवाखान्यात नाही का काही?
ते ते काल बैठकीत बसलो.
तुला तर इतकी घाण लागेल सवय ना, बैठकीत बसेल कुठे जाशील. हा
दारू पिऊ पिऊच अवसान खराब केलं.
फार खराब करून टाकलंय.
पक्के दहा रुपयाला
त्याच्यामुळे तुझी बायको आहे ना येत नाही, यालाच कारण ते. हा
आणि जेवायला हॉटेलवर गेलो, मटण खायचं होतं ते.
हा तोंड हातात नाही तवलं.
नाही नाही, ते मटण शिजायला लवकर म्हणलं आण तसंच
हा कच्चच खाल्लं.
खायला तसं.
अरे अरे अरे
मी काय म्हणते, आता सगळ्यांचे सुखाचे दिवस येणार आहे. आता काय मटण खायला इकडे तिकडे नाही, डायरेक्ट शेतीतच जाणार आहे आपण आणि फोर व्हीलर गाडीत फिरणार आहे.
हा आता ध्यानात राहू जरा.
हा आता सगळं विसरून जायचं मागचे दिवस. आता
एक मिनिट, एक मिनिट.
हा
अं, हे तुमचे बंधू आहे ना शिरपतराव?
हा बंद होईल. हा
माझं नाव विशाल आहे, मी मोठा बिल्डर आहे. ठीक आहे. मी जमीन बघण्यासाठी आलेलो आहे तुमच्या इथे. तुमच्या बंधूंनी मला बोलवलंय.
नाही, आपले नाही द्यायची बा.
ती जमीन विकताय, तुम्हाला मान्य आहे का?
नाही ते नाही नाही, त्यांची जाऊ पण मी कसं काय माहिती.
मुतला अडवायला लागेल आहे ना
अनिवार्य नाही लागले तुमच्या, अनिवार्य वेगवेगळं लागलेलं नाही आहे तुमचं.
नाही, मी नाही सांगितलं करणार.
का बरं?
ती आपल्या वडिलांची काळी माता आहे ती, काळी आई.
अरे तुला कळत का मी काय म्हणतो? ऐक ऐक, आता आपले पंधरा एकरचा गट आहे बरोबर ना?
हम्म.
बरं काय रे, आता तुझी बायको थांबत नाही. ऐक, मग एक ठेवून करतो काय रे शेती? तूच सांग. कुत्र्या कॉलेज धन होई कवर कष्ट करतो आपण, सांग बरं. त्यापेक्षा एक करू आप- ऐक ना.
अरे भाऊ,
अरे ऐकत मात ऐक, मा पटलं तर हा मान, नाही पटलं बाबा तू तू तुलाच राहू दे. मा इच्छाच माझी गोपी वाटलं तुला मा नसेल ऐकायचं.
मी
आपण भाऊ भाऊ आहे ना, भाऊ भाऊ आहे का नाही?
घेता येत विकता येते बरं, घेता येत नाही.
अरे पैसा असल्यास सारी दुनिया घेता येईल. माडीवरली खाली आणली पैसा असल्यावर काय घेऊ बसला तू?
माडीव कशी राहते का बरं?
तुला अरे मन झाली ती, तुला मनी कळायचं का रे?
मी मन म्हण निघत
हा मग शांत आहे. मी काय म्हणतो ऐक, आतापर्यंत आपण कष्टच केले.
बरं काय आहे का अर्धी माझी?
अरे देतो तुला तर मग अरे बिल्डर बसेल इकडं, थांब ना जरा. तुला मी दारूमध्ये आंघोळ घाली, तू टेन्शन नको घेऊ.
दुकानच टाकायचे सांगा त्याला.
अरे आपल्याला बिअर बारचं दुकान टाकायचे आता.
अहो तिकडं एकशे एक अशा अशा गावठी बिवठी सडेल गुळाच्या आणि याच्या नाही, अशा भारी भारी खंबे तिकडे एवाडले.
इंग्लिशच नुसत्या.
हा
इंग्लिश तर मला काय होत नाही ना.
तू चार चार पेना, पाच पाच पेना, मस्त असं बांगला बिंगला बांधू मस्त.
हो मी काय म्हणते, यांना आहे ना एक सेपरेट रूम देऊ आणि वर, आणि त्याच्यात टीव्ही एसी आणि ते काय म्हणते ते बसायचं काय हो, हा ते जेवायसाठी अख्खं घेऊन देऊ यांना.
डायरेक्ट वर टीव्ही, हा बसायचं डायनिंग टेबल आणि ते हातच ना बा. हा हा दादाचा परत शेवटपर्यंत असा रुबा राहायला पाहिजे.
हा अहो गावात आल्यावर लोक म्हणले पाहिजे काय शिरपतराव आता काय
आणि हा गायला
आणि कपाट आणि दा हा
शिरपतराव. हा अहो
हा गायला
तिनेच मधी इंग्लिश इंग्लिश
संडास तिथंच राहत ते बी ना असं खाली नाही पायानं बसायचं, आरामात बसायचं.
नाही, हा बोंड टेकून.
हा
आणि
इडं काय जाय याच्या वाडग्यातून जाय त्याच्या वावरात आणि जाय ती चव्हाणा गावाची दारू प्यायला.
हा हा
अहो तिडं आहे ना तुम्ही असे याच्या पांढरे फटक पडशाल पालीच्या पोटासारखे.
पंधरा परवा दिवशी गेलो वळाला संडासला, कुत्र्यांना तोडलं ना मागून.
हा.
म्हणूनच म्हणूनच आम्ही निर्णय घेतला का हो?
पा- पाय बरं मग. अरे भाऊ काय सांगतो, कुत्रे वाघ तुला कोण तोडील काय तोडील याचा भरोसा आहे का? बरोबर की नाही? त्यापेक्षा आपण श- मोठ्या शहरात जाऊ, ही जमीन ओपन टाकू, आता टेन्शन न घेऊ. मस्त बिअर बारचं दुकान टाकू, तुला कपाट भरून तिथं दारू ठेवतो रूम मस्त आहे ते.
हा का?
हा डायरेक्ट तुला जावं लागेल तेव्हा घ्यायची, जावं लागेल तेव्हा घ्यायची.
आणि या बा जे लागलं ते खायचं हॉटेल.
हा हा.
आज मटण खाल्लं का उद्या लगेच चिकन, परवा लगेच बिर्याणी, तेरावा लगेच पनीरची भाजी.
हा. हा हा हा.
इकडं असं पिठलं आणि भाकरी नाही, तिकडं चांगलं चुंगलं खायला भेटत शहरात.
वहिनीला विचार तू. हा मस्त असा मोठा बांगला बांधू आपण.
आणि याचं काय माहितीये का, असं पायाने नाही यायचं, मशीन मध्ये बसायचं, मशीन वर जायचं आणि मशीन खाली यायचं.
थार गाडी डायरेक्ट. लिप लिप माहिती का, बटणं दाबून असे. हा
त्यांना खायचं काय माहिती. पाय अहो तुम्ही पाहिल्यावर म्हणशील मा भावानी वहिनीनी ना खरंच कल्याण केलं आपलं.
खेळ कल्याणच केलं.
हा पटक्याने ना टपाटपा सह्या करून टाकायच्या, गिराईक लागेल ते लगेच देऊन टाकायचं.
तर व्यवहार करून टाकायला आपल्याला लगेच करतो ना मग व्यवहार.
कर ना
ए हो साहेब बरं आहे बाय, भाऊ तयार आहे. विचार का तुम्ही भावाला?
अं, आहे का तयारी तुमची? झालं बोलणं?
तयार आहे.
हो हो बस.
मला खंबे दे नाही तो नाही दे ना पैसे पन्नास.
अरे त्यात अरे आता येणं व्यवहार तर होऊ दे.
हो त्याला शंभर रुपये देऊन टाका.
बरं बोला, चला.
आईला यायचं आहे ना.
या.
हा तसा गप नाही राहायचा मला माहिती.
हे बाजूला कर
धर.
आता कर यावर तुमचं म्हणणं करा.
I I I तूही थांब बाबा.
हा मी काय म्हणते, करायला लागल कागद
सय सह्या करायला लागेल कर तिच्या तू बाबा.
पहिले तुम्ही ना व्यवहार करून घ्या.
हा व्यवहार करू, व्यवहार व्यवहार.
ठीक आहे.
आता आहे ना साहेब, आमचं सगळं ओके झालंय, फक्त आता भा-
काय साहेब आता व्यवहार करायला काय हरकत नाही आपल्याला.
हा बोला. चालेल, काय हरकत नाही.
बरं सांगा कसं चालेल तुम्हाला कशी?
हे बघा, आता तुमची जमीन आहे, बरोबर आहे की नाही?
हं? हा बरोबर.
पहिला अधिकार तुमचा आहे.
बरं बा साहेब
मी काय म्हणतो, मी बोलू काय शब्द?
बोला बोला.
बोल बोल, तू कर, बोल तू बोल.
जेवढं क्षेत्र आहे ना आख टोटल हा पंधरा एकर आहे ना, एक लाख देऊन टाका.
पंधरा एकर आहे. हा ए ए अरे काय बोल राहिला?
एक लाख
म्हणजे अख्ख्या पंधरा एकरची एक लाख रुपये.
हा
एक लाख किती एकरचे?
आखे आखे टोटल.
पंधरा एकरचे.
ए अरे
हो, तुमच्या डोक्यात काय फरक पडला का?
अरे काय डोक्यात फरक पडला काय तवाल्या?
एक लाख रुपये आपल्याला एक याची येतील.
हा
तुम्हाला काय कळतं? पंधरा एकर जमीन आहे. अहो असा पावड्यानी कोटीनी पैसा ओढू.
साहेब त्याचं काय ऐकू नका, ते दारुडे भाऊ आहे आमचं.
हा
त्याला आता तुम्ही पाहिले मी त्याला शंभर दिले प्यायला, त्याला काही कळत नाही यावर लाईनीतलं.
तुम्ही बोला.
हा हे बघा आमच्या
तुम्ही आले का हात ते माझं सांग.
नाही,
ते प्याते का ते दिले तुला आता?
आम्ही आम्ही संध्याकाळी येतो.
हा, साहेब आमच्या भाऊ चालू चाळीस लाख रुपये एकर.
हं.
एकर.
चाळीस लाख
हा
हा
पंचवीसने घेतली पाटलाची जमीन मी दहा मिनिटं
काय बोला त्याला.
साहेब, पाटलाच्या जमिनीत आणि आमच्या जमिनीत लय
दोन तास झाले.
हा
फरक आहे.
तो खडक आहे, आमची काळी जमीन आहे.
हो मग
हा,
सगळं खरं आहे, पण मग अं, फार मोठा फरक नाही ना, दोन किलोमीटरचं अंतर आहे.
नाही पहा तुम्ही, तसं काही नाही, आपलं काय मत नाही बा असं काय.
चाळीसचे दोन गिरायक परत लावले आम्ही.
हा तुम्हाला शेवटचं फायनल सांगितलं मी, तर करू हा तुम्हाला एका दोन लाख रुपये कमी करू वाटलं तर तुमच्या करताना.
नाही नाही
नाही हो, चाळीसचे दोन गिरायक परत गेले.
हा
या बा, बेचाळीसच्या खाली देऊ नका.
नाही जाऊ दे, नको, शांत थांब नको.
मी काय म्हणतो, पाच हजार रुपये गुंठ्याने देऊन टाका त्याला.
पंचवीस लाख रुपये एकर मी घेईल.
हा
पंचवीस लाख रुपये एकर आणि बाकी तुम्हाला ते कर्ज भरायला पैसे तुम्हाला ॲडव्हान्स भेटून जातील पैसे, त्याची नका काळजी करू.
पंधरा दोन तीस
प- प- पाच लाख रुपये गुंठ्याने देऊन टाक ना.
दोन एक कोटी तुम्हाला ॲडव्हान्स भेटतील,
पाच हजार.
मग राहिले रे पा पावणे तीन कोटी.
सर्व कॅश भेटेल तुम्हाला.
हा का?
हो. तुम्हाला फक्त ऐंशी नव्वद लाख रुपये तुम्हाला अकाउंटला मिळतील, बाकी सगळं कॅश भेटेल, ब्लॅक मनी.
हं. म्हणजे पावणे चार कोटी वाजा तुमचे तुमच्या व्यवहारानं पंधरा एकराचे
हो हो, पावणे चार कोटी तर चार दिले, चला
चार असेल का?
चार दिले.
मग पंचवीस तीस लावलं काय ना.
थोडे करा ना, पंचवीस एकर वर चढा ना ते.
उधडा उधडा चार कोटीला
बरं काय करायचं शांती?
मी काय म्हणते, थोडं मागं पुढं सारखा ना. हा,
बरं साडेचार कर द्या म्हणा. हा
त्यांना मला दोन कोटी कमी द्या आम्हाला आलं तर.
तुम्ही का बसा हो, तुम्हाला एक तर काही कळत नाही.
आपल्याला कमी पडले बाय,
हा, शिकेल सवरेल नाही, काही हिशोब कळतो का तुम्हाला?
एकदा आपली जमीन उपयोग गेली आपल्याला कुठे देईल का?
अ मी काय म्हणते, सत्तावीस नाही म्हणा, सत्तावीस.
हो सत्तावीस लाख राजा.
तुमचं राहू द्या ना, आमचं राहू द्या.
हा
लावा सत्तावीस रुपये गुंठा झाला.
हा
सत्तावीस.
नाही माझा फायनल शब्द गेला माझा.
सत्तावीस रुपये गुंठा नाही हो.
माझा शब्द म्हणजे ना बंदूकची गोळी राहते.
बरं आहे का चार कोटी म्हटले का?
चार कोटी फायनल.
ए शांती झाले चार कोटी चार.
जाऊ दे, चला टाका फायनल करून, फक्त इडून चला पहिले.
हा बस बस.
मला असं झालंय.
बरं साहेब, खरेदी कधी उद्या ठेवता का?
आता मी डॉक्युमेंट सगळे काढलेले आहे.
हो काढलेले. हो हो
ठीक आहे. अं, माझे माणसं तिथं लगेच कामाला लागलेले आहे.
चालेल चालेल.
तुम्ही आता गाडीत बसले तरी आपण करू शकतो.
असं करता का? चला मग काय.
मी काय म्हणते, चांगल्या कामाला काला उशीर.
आता तुम्ही एक काम करा,
हां
चला
तुम्ही ना पहिले माझ्या बरोबर दोघं जण चला, तुमचे नाव आहे दोघांचे, दोघं जण चला,
हां मग बायकोला घ्यावं लागेल.
बायकोला घ्या, गाडीत बसा, तुमचं सर्व कर्ज भरून नीलचा दाखला घेतो स्वतः आम्ही, मी राहील नाही ते माझ्या माणसं राहतील.
हां हां हा
तुम
एकतीस लाख आहे कर्ज
जाऊ द्या, मुद्दा टाका तुम्ही.
अहो तडजोड करा ना, तडजोड करा ना, बँकवाल्यांशी तडजोड करा, ते कमी करून देतील तुम्हाला.
करतील का?
किती बँकेचं किती कर्ज आहे?
मी बोलतो ना, मी बोलतो ना.
एकतीस लाख आहे.
बत्तीस लाख देऊन टाकू त्यांना.
ए अरे बाबा गप रे.
करू ना आपण तडजोड करू घेऊ.
मी काय म्हणते, ओ तू यांना नेऊस ना, ते तुम्ही जा तडजोड करा.
आणि ते तुम्हाला काय बोलले, तुम्ही काय दुकान काय टाकायचं तुम्हाला?
आम्हाला ना शहरात जायचं राहायला, मुंबईला.
आम्हाला Beer bar, beer bar.
मी दुकान काय टाकायचं?
beer Bar.
Beer बारचं licence देतो,
हा
हा
एक कोटी त्याचे मायनस होतील.
भया, मी काय म्हणते,
आठ दिवसात दिलं.
आठ दिवसात लायसन.
एक कोटी लायसन. हो एवढे नाही लागते हो लायसनला पैसे.
अहो बरं आहे ना. अहो पण ऐकायचे माहिती देऊ राहिले ना
आठ दिवसात
हा का?
पटक्यान.
हो चालेल चला.
काहीच करायचं नाही.
हा दोन्ही काम संगच हो राहिले.
आधार कार्ड द्यायचं फक्त, बाकी काहीच करायचं नाही.
हा हा चालेल, दोघांचे दिले चालेल ना.
बर बर.
हं? कोणाच्या नावावर करायचं?
नवरा बायकोच बायकोचं नाव करायचं बाबा.
बाईच्या नावावर करा, बायकोच्या नावावर.
माझ्या नावावर करा ना.
अरे तो नाव केलं तू दारू दुकान वापरायला वाचलाय, तिचं नाव राहू दे. हा
ते द- दारूचं लायसन मानावर करा.
चल मग, मला काय हरकत नाही.
आता तुमच्या नाव कायला पाहिजे, तुमच्या भावाच्याही नको, मायाच नाव ठेवते.
मग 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 सही द्यावं ती अंगठा द्यावं लागते, मी नाही करीत सही.
मुतला आडवा लगेच. हा सांग.
बरं मी काय म्हणतो, वेळ वाया नका घालू, बसा बरं गाडीत.
मी काय म्हणतो, तुम्ही चालू जाता मला समोर
अरे कुठे चाललाय तू आता?
तुम्ही गाडीत बसा.
पिऊन येते ना.
अरे काय बोला ते बिल्डर साहेब लोक.
मी काय म्हणतो, तुम्ही गाडीत बसा पहिले. चला चला लगेच
हा बसतोस. ए बाबा तो नाव तो नाव कर बाबा बस.
उठा लगेच, चला गाडीत बसा.
बरं मी काय हा वा.
तुम्ही चला बा, बाजूने आणतो
चला गाडीत बसा, चला.
हा
बरोबर करू. चल ए चल चल शांती.
मी माय काय गरज आहे
अगे चाल तूही चाल, तुही गरज आहे का म्हणजे तिला का काही बोलणार माणसं लागत आहे काय?
साक्षीदार लागतो, चल.
साक्षीदार लागेल ना.
तुमचं कर्ज सर्व भरून देऊ आज.
ए इकडे कुठं बसतो राहिला?
गाडी मध्ये मध्ये बसायचे
अरे ते साहेबाची गाड. अरे मध्ये बसायचंय मध्ये.
आता मी दुकानदाराचा मालक आहे, दुकानचा मालक होणार आहे ना.
मग गाडी बसून का आपली गाडी घेतली का मग आपल्या गाडीवर बस.
आपल्याला घ्यायची.
अय आमची लक्ष्मी ती उतर खाली नालायक
उतर उतर. आईला.
हो तिकून दार उघडून द्यायचा ना.
बस रे बस इकडं. लय लय शिरप्या तू काय बस बरं पुढे.
लय येड्याचा बाजार आहे ग बाई. शहरात कसं राहील तर राहू बाया.
हा देव पाचता व्हायचं आपल्याला तो व्हायचं.
बावळट कुठला माणूस.
बसा.
बस
बसा पटकन गाडीत.
आपण या कोणाचं?
इकडं आहे.
नाही तुम्ही चला, आम्ही चला.
बस.